नमस्कार, श्रुतीज फूड होममध्ये सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत. यावर्षी दिनांक पंचवीस जुलै शुक्रवार या दिवसापासून श्रावण महिन्यास सुरुवात होत आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवार म्हणजेच श्रावणी सोमवारांविषयी माहिती बघणार आहोत. तर हा व्हिडिओ आपल्यासाठी खूपच उपयोगी ठरणार आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या श्रुतीज फूड होम या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूया. श्रावणी सोमवारचे व्रत करताना दर सोमवारी सकाळी स्नान करून किंवा प्रदोषकाळी स्नान करून पांढरी वस्त्रे नेसून शिवपिंडीची पूजा करावी. ही शिवपिंड वाळूची, मातीची किंवा पाषाणाची असावी. आपल्या घरातील अथवा देवळातील महादेवाच्या पिंडीची विधिवत षोडशोपचारे पूजा करावी. महादेवाला भस्म, पांढरी फुले, एकशे आठ बिल्वपत्रे वाहावी. एकशे आठ शक्य नसल्यास अकरा बिल्वपत्रे समर्पण करावी. पांढऱ्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. यथाशक्ती उपवास करावा, फलाहार करावा. तसेच शक्य असल्यास प्रत्येक सोमवारी लघुरुद्र करावे. लघुरुद्रासाठी सुगंधित पाणी, निरसे दूध, पंचामृत, उसाचा रस इत्यादी पदार्थांचा वापर करून शिवपिंडीला अभिषेक करावा. विवाहित स्त्रियांनी शिवमुष्टी अर्पण करण्याचे व्रत करावे. यासाठी पूजेच्या वेळी बेल वाहून झाल्यावर तांदूळ, गहू, मूग, तीळ, हरभरे यापैकी एक धान्य पाच मुष्टी शिवपिंडीवर अर्पण कराव्या. नंतर धूप, दीप, आरती इत्यादी पूजा करावी. सायंकाळी महादेवास आपल्या चातुर्मासातील नियमानुसार किंवा पूर्ण जेवणाचा गोड पदार्थासहित दही भातासहित सागरसंगीत नैवेद्य दाखवावा आणि आपल्या व्रताची सांगता करावी. या वर्षीचे श्रावणी सोमवार पुढील प्रमाणे आहेत. पहिला श्रावणी सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस. पहिल्या श्रावणी सोमवारची शिवमूठ आहे तांदूळ आणि अभिषेकासाठी वापरायचा पदार्थ गुलाब पाणी अथवा निरसे दूध. दुसरा श्रावणी सोमवार आहे दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी. दुसऱ्या श्रावणी सोमवारसाठी शिवमूठ आहे तीळ आणि अभिषेकासाठी वापरायचा पदार्थ निरसे दूध अथवा दही. तिसरा श्रावणी सोमवार आहे दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी. तिसऱ्या श्रावणी सोमवारसाठी शिवमूठ आहे मूग आणि अभिषेकासाठी वापरायचा पदार्थ दही अथवा मध. आणि चौथा आणि शेवटचा श्रावणी सोमवार आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी. चौथ्या श्रावणी सोमवारसाठी शिवमूठ आहे जव आणि अभिषेकासाठी वापरायचे पदार्थ मध अथवा तूप. तर ही आहे श्रावण दोन हजार पंचवीस मधील श्रावणी सोमवारांची थोडक्यात माहिती. या प्रत्येक श्रावणी सोमवारी आपल्या श्रुतीज फूड होम या चॅनलवर श्रावणी सोमवारच्या विविध कहाण्या प्रसारित होणार आहेत, त्या नक्की ऐका आणि आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकन दाबा.
भेटूया पुढील भागात. धन्यवाद.